सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर सकाळचा टाईम झालेला आहे, 9 वाजले, 9 9:30 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक तर काही करायचंच नाही, फक्त भातच मांडायचा आहे. तर बघू शकतो इथं मटनची भाजी आहे, म्हणजे रात्रीचीच भाजी आहे उरलेली, आणि मशरूमची भाजी आहे. याच्यामध्ये आहे मशरूमची भाजी, याच्यामध्ये आहे मटण, इथे आहे गुलाबजामुन, म्हणजे एकच आहे आता. आरोहीने झोपून उठल्यानंतर खाल्लं तिनं. आणि इथे मांडलं आहे पाणी. तर आता गुड्डांची आंघोळ करून देणार आहे मी आणि फक्त भातच म्हणणार आहे, पोळ्या पण आहे सकाळच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत ना. पाऊस सकाळपासून सुरू आहे, पाऊसच सुरू आहे, बघू शकता येऊन राहिलेला आहे पाऊस. आणि इकडे आमचा बापू खेळून राहिलेला आहे. हाय का हाय करणार टाकू मारून देशील आपल्या तोंडाले. तर कालचा व्हिडिओ म्हणजे कसं करणार होती कालचा व्हिडिओ, चिकन म्हणजे <laughs> रेसिपी, मटन रेसिपी, गुलाबजामुन सर्व याचे व्हिडिओ. तर एवढे म्हणजे एवढं घाईघाईने झालं ना, कसं एकाच रूममध्ये असल्यामुळे सर्वच तिचं सर्वच काही असते तर किचकट किचकट वाटते. तर मग काही व्हिडिओ काय केली नाही मी, म्हणून आजचा व्हिडिओ सुरुवात केली आजच्या व्हिडिओला. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर व्हिडिओ कसं पूर्ण स्वयंपाक झाला होता, भाजी, भात, पोळ्या, गुलाबजामुन, कढी आणि काय झाला फक्त हे भाजी राहिली ती मटणाची भाजी अर्धी शिजली होती ना आणि अर्धी शिजलेली नव्हती, सिलेंडर संपलेला होता. मग घराजवळचं जे आहे काकू त्याच्या सिलेंडर आणला, अर्धा सिलेंडर आणलेला म्हणजे थोडासा होता त्याचा पण वाचलेला, तर त्याचे सिलेंडर आणला. आणि आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे बुधवार असल्यामुळे, तर ते गेले आहेत सिलेंडर आणण्यासाठी, हंडा आणण्यासाठी गुमथळ्याला गेले आहेत. तर हा दुसऱ्यांचाच आहे, तर ते आणल्यानंतर तो दुसरा सिलेंडर तो लावणार आहोत आणि हा त्यांचा नेऊन देणार आहोत. बरं झालं पूर्ण स्वयंपाक झाला होता, तर म्हणून आता पाणी मांडले आहे, पाणी गरम होते, पाणी पण गरम झालेलंच आहे. तर याची आंघोळ करून देते गुड्डांची, रामची. वाटत नाही की 9:30 8:45 वाजले म्हणून. वातावरण असं पावसाचं राहिलं, टाईमाचा काही पताच नाही लागत. हाय, तर तुम्ही बघू शकता आता पण पाऊस येतच आहे आणि आरोहीचे पप्पा पण आलेले आहेत. तर ते सायकलनेच गेले होते सिलेंडर आणण्यासाठी. तर 5-6 किलोमीटरवर जावं लागते, म्हणजे दुसऱ्या गावाला भेटते, आमच्या गावाला काही सिलेंडर मिळत नाही, तर दुसऱ्या गावावरून आणावं लागते. तर त्यांनी आणला. तर आमच्या घरचा कधी पण सिलेंडर संपते, तर मग आरोहीचे पप्पा सकाळीच जातात आणण्यासाठी. आणि आता बघू शकता इथं म्हणजे कसं माती लागलेली होती, तर पाण्याने धुतलं त्यांनी.
आणि ते सकाळीच गेले तर त्यांची आंघोळ सर्व झालेली होती, तरी पण ते पाण्यात गेले तर मग पाऊस आणि पूर्ण ओले झाले, त्याची पूर्ण शर्ट ओले झालेली आहे. तर आता सिलेंडर तर आणून झालेला आहे त्यांचा, तर आता लावून पण तेच देणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा पण त्यांना काम आहे, आणखी पण दुसऱ्या गावाला जायचं आहे. म्हणजे इथं पासबुक आहे आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी दिलेला आहे. तर मग ते उत्पन्नाचा दाखला आणण्यासाठी ते दुसऱ्या गावाला जाणार आहे. तर आम्ही इथं फक्त किरायानंच राहतो. तर आमच्या उत्पन्नाचा दाखला म्हणजे ग्रामपंचायतमध्ये दिला हल्ला होता करण्यासाठी, तर मग ते आणण्यासाठी ते जाणार आहेत. तर बुधवार दिवशी कसं यांना म्हणजे कसं सुट्टी राहते, पण कसं यांना कामच काम राहते, म्हणजे कोणतं न कोणतं काम राहतच राहते, म्हणजे खाली कधी राहतच नाही, नाहीतर घरचे काम नाही तर बाहेरचे काम, असं काम राहतेच यांच्या मागे. तर बघू शकता ते पण गेले आहेत आता तितूरला. आणि दोघं बहीण भावाची आंघोळ करून दिलेली आहे. आरोहीची तर अगोदरच करून दिली आहे आंघोळ, फक्त तिची तयारी करून नाही दिली होती, तर रामची आंघोळ करून दिलेली आहे. हा दोघांची पण तयारी एकसोबतच करून देते. तर आता सर्वांची आंघोळ झालेली आहे, फक्त माझी राहिलेली आंघोळ. तर आंघोळीच्या अगोदर मी कपडे पण धुवायचे आहेत, ते पण धुवून घेणार आहे. तर अगोदर यांची तयारी करून देते, नंतरच कपडे घेऊन धुवायला सुरुवात करते. तर समोरच धुवावं लागेल कपडे, कारण की आत्ता पण बारीक बारीक पाऊस येतच आहे. तर इकडे आता रामला कपडे घालून देते मी आता. तर इथे बघू शकता आरोहीचे पण केसाला तेल लावून दिलेले आहे. तर आता केस पण करून झालेले आहेत तिचे. तर आता कपाळाला टिकली लावून देते तिला. आणि रामचा पॅन्ट घालून द्यायचा राहिलेला आहे, त्याला पण तेल लावून दिलेले आहे. आणि त्याचं काजळ पावडर करायचं राहिलेलं आहे. तर आता बघू शकता रामची पण तयारी झालेली आहे.
तयारी झाली ना माझी गुड्डन करते हाय. कशी दिसताय मी? छान दिसते.
तर बघू शकता इथे मी आता कपडे धुण्यासाठी आलेली आहे. तर रामची आंघोळ होण्या अगोदरच मी निरम्यात कपडे टाकलेले होते. तर आता मस्तपैकी निरम्यामध्ये मुरलेले आहेत कपडे. आता कपडे पण धुवून घेते. तर मी दरवाजासमोरच कपडे धुत आहे, कारण की मी बाहेरच धुणार होती कपडे, कारण की माझी आंघोळ पण व्हायची होती आणि ओली झाली असती तरी काही झालं नसतं. तर हे दोघांची तर आंघोळ झालेलीच आहे आणि मी जर बाहेर कपडे धुतलेली असती तर दोघंही भाऊ बहीण बाहेर आले असते आणि ते पण ओले झाले असते, म्हणून मी समोरच कपडे धुते म्हणले. आणि बारीक पाऊस येतच आहे, तर कसा झिमिड झिमिड पाऊस येतच सुरूच आहे सकाळपासूनचा. तर सकाळला तर जास्तच आला, पण आता थोडा बारीक बारीक पाऊस आहे. तर पटापट आता कपडे धुवून घेते आणि वाळू टाकून घेते. आणि कसं यांचे लहान मुलांचे लवकर कपडे धुतलं तर बरं राहते, वाळलेले तर बरं राहते, नाहीतर वाळले नाही तर मग जागा पण नसल्यामुळे विचारच येते कुठं टाकावं म्हणून.
म्हणून यांच्या अगोदर कपडे धुवून घेते मी. तर इथे बघू शकता दुपारची वेळ आहे, 1 वाजलेले आहे. आरेचे पप्पा पण आलेले आहे. तर भात मांडलेले आहे, तर जेवण पण करून घेणार आहोत. तर हा संध्याकाळचा रुटीन आहे, बुधवारच्या दिवशीच्या सायंकाळचा रुटीन आहे. तर आता भांडे तर सर्व घासून झालेलेच आहे. तर आता मी पूर्ण आता व्यवस्थित हे वाटे आहेत, म्हणजे कसं काकू काकाजीचे जेवण सांगितलं होतं आम्ही, तर सर्व ताटे आम्ही म्हणजे दिवाणातच नवीनवाले ताटे ठेवले राहते, ताट्या वाटे ग्लास अगेन. तर आम्ही जेवण सांगितले होतं, तर मग काढलेलं होतं आम्ही. तर आता घासून सर्व झाले, वाळले पण आहेत. तर थोडंफार म्हणजे वाळायचे राहिलेले आहेत. तर कसं पावसाळ्याचे काही लवकर वाढतही नाही भांडे, तर मग असे मी ठेवलेले वाट्या व्यवस्थित कसे वाळले पाहिजे म्हणून. तर आता पूर्ण आता घर असं झाडून घेते. तर आम्ही कसं मंगळवारलाच असं जेवण सांगितलेलं होतं त्यांचं आम्ही, तर तेच हमेशाच आम्हाला कधी पण कोणता कार्यक्रम राहिला त्याच्या घरी, सणवार कोणताही राहिला तर आम्हाला पण सांगत राहते जेवण करायला. तर आम्ही सांगितलं, आज पहिल्यांदा सांगितलं आम्ही पण जेवण करायला. तर असं तर आता पूर्ण व्यवस्थित जागा झाडून घेते. आता इकडे रामला दिलेली आहे खाण्यासाठी शेव, तर त्याला शेव खूप आवडते. तर त्याचे पप्पा जास्त त्याला शेवच घेऊन आणते, त्याला खूप आवडते आणि तो आवडीने पण खाते तो शेव. आणि जर जास्त खात राहिला तो शेव तर त्याला बोरबोर वाटते, तर मग खात पण नाही, असं असते त्याचा. तर जर खूप दिवसानंतर भेटते तर तो खाते. तर आता पूर्ण व्यवस्थित आता मी झाडून घेते, नंतर दुसरं पण काम करायचं आहे मला. तर इथे बघू शकता पूर्ण आता घर झाडून झालेलाच आहे. तर आता दिवाण पण व्यवस्थित करायचं राहिलेलं आहे. जे आता दोरीवरती कपडे आहेत त्याला पण घड्या करून घेते. कसं आता पावसाळ्याचे कपडे तर वाळत नाही, तर मी रातच्यानं म्हणजे इथेच वाळू टाकते फॅनच्या खाली दोरीवरतीच. तर इथे आता कपडे पूर्ण वाळलेलेच आहे रामचे आणि गुड्डनचे. तर आता पूर्ण व्यवस्थित घड्या करून मी ठेवणार आहे याच्यामध्ये घमेल्यामध्ये. आम्ही घमेल्यामध्येच कपडे ठेवतो. आता कपाट नसल्यामुळे तर मग इथेच ठेवावं लागते आम्हाला. आणि माझे कपडे दोरीवरती ठेवते मी कपडे, आणि आरूचे पप्पाचे कपडे त्याच्या हँगरवरतीच राहते. तर आता ओलसर असल्यामुळे तर मग ते पण त्यांचे कपडे काढावं लागेल. बघू शकता पण तुम्ही भिंत किती ओली झालेली आहे. तर पावसाळ्यामुळे जास्तच ते भिंत ओली होते आणि पूर्ण घराला ओलं ओलं सुटते असं. तर आता दिवाण पण व्यवस्थित करून घेते. जर दिवाण व्यवस्थित राहिलं तर असं चांगलं असं वाटते. जर दिवाणच पसरल्याने वाटलं असं बेडशीट घेईन तर चांगलं काही वाटत नाही. अगोदर हा व्यवस्थित केला तेव्हाच चांगलं वाटते, मनाला पण शांत असं वाटते. आणि आता इकडे बघू शकता राम पण आलेला आहे मस्त, तो पण मस्त खेळते ना. आणि तो पण दिवाणाच्या खूप वाटत जाते, गादीला असं उचलण्याचा प्रयत्न करते तो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि हे ताट आहे जेवणासाठी काढलेले, तर आता वाढले आहेच, तर याला पण आता ठेवून देणार आहे मी. तर पॉलिथिन आहे त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा माझ्या शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर खूप खूप सपोर्ट करत जा, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला.
तर आता पूर्ण काम इथे कंप्लीट झालेलेच आहे. तर आता फक्त राहिलेलं आहे रात्रीचा स्वयंपाक. तर आता ही खुर्ची तर रात्रभर बाहेरच होती ठेवलेली. तर आता ते वाकरा बेडशीट वगैरे ठेवलेलं आहे, तर आम्ही इथेच ठेवतो आम्ही खुर्चीवर. तर मग रात्रीला जागा नाही होत होती, तर मग खुर्ची बाहेरच ठेवलेली होती, जेवण करायला जागा नाही होती होती म्हणून. तर आता सर्व इथे याच्यामध्ये ठेवलेली आहे खुर्चीवरती. आणि आरोहीची पण पाटी होती, तर तिची पाटी बॅगमध्ये ठेवून घेतली, कारण की ती कधी लिहिते आणि कधी लिहित पण नाही, तिच्या मूड असेल तर ती लिहिते. तर इथे बघू शकता आरोहीची म्हणजे कसं आज सुट्टीच होतीच आरोहीच्या पप्पाला, आणि मग ते सायंकाळला तर रिकामीच होते. तर मग तिला इथे नेला कटिंग करायला. तिचे केस खूप डोळ्यावरती येत होते, तर तिची कटिंग करून दिली, म्हणजे दुकानामध्ये नेला होता तिला. तर मग कचकच लागते म्हणून तिची आंघोळ करून दिली आणि आता केस करून देत आहे मी. तर हा सायंकाळचंच आहे रुटीन. तर बघू शकता आता केस पण करून झालेले आहेत आणि आता दुसरे काम पण करायचे आहे. आता स्वयंपाक राहिलेला आहे. तर इथे आता पूर्ण रात्रीचा टाईम झालेला आहे आणि वाजलेले आहेत 10 वाजलेले आहेत. तर आमचं जेवण सर्व झालेलं आहे. पलंग हातरून दिवाण व्यवस्थित करून सर्व झालेलं आहे. आणि बघू शकता आरोही का बघून राहिलेली आहे मोबाईलमध्ये. मस्त तिच्या पप्पाने स्टँडवाणी ठेवलेली आहे, मोबाईल ठेवलेला आहे आणि CID बघून राहिलेले आहेत मस्त ठेवून मोबाईल. तिचे पप्पा पण बघत आहेत आणि आरोही पण बघत आहे. आणि कपडे मस्त असे दोरीवरती वाळवून टाकलेले आहे. आणि आता पूर्ण माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि इथे भांडे ठेवले आहेत सकाळला घासण्यासाठी, रात्रीला जर घासत नाही तर कपडे असे लटकवून ठेवलेले आहेत, जागा नव्हती तर रामचे. तर बघू शकते इथे राम पण झोपलेला आहे मांडीवरती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तर असं बाय बाय.